सध्या सोशल मीडियावरती एक हृदय हेलावणारा व्हिडिओ प्रचंड व्हायरल होत आहे. हा व्हिडिओ आहे लातूर जिल्ह्यातील एका वृद्ध शेतकरी दाम्पत्याचा. आणि या व्हिडिओमध्ये जे दिसतं ते पाहून कोणाचंही मन हेलावून जाईल. इथे एक वृद्ध आजोबा स्वतःला अवताला जुंपून शेती करत आहेत. त्यांच्या मागे त्याची वृद्ध पत्नी हातामध्ये नांगर सांभाळत त्यांना मदत करताना दिसते. शेतात काम करायचं पण बैल नाहीत आणि मदतीसाठी देखील कोणी नाही. परिस्थिती एवढी हालाकीची की शेतीच्या कामासाठी स्वतःलाच बैलासारखं जुंपण्याची वेळ त्या वृद्ध जोडप्यावरती आली आहे. आणि वर्ष 2025 मध्ये देखील ग्रामीण भागामध्ये अशी अवस्था पाहायला मिळते हेच आपल्या व्यवस्थेवरती मोठं प्रश्नचिन्ह उभं करतं. खरं तर हा व्हिडिओ इंटरनेटवरती आल्यापासून लाखो लोकांनी पाहिला, अनेकांच्या डोळ्यामध्ये अश्रू आले, पण फक्त भावना व्यक्त करून काही देखील बदलत नाही. आणि हे लक्षात ठेवून एका माणसाने या जोडप्याच्या मदतीसाठी पुढाकार घेतला आणि तो माणूस म्हणजे अभिनेता सोनू सूद. होय, सोनू सूद, ज्यांनी कोविड काळामध्ये हजारो मजुरांना त्यांच्या घरी पोहोचवले, गरजूंसाठी रुग्णवाहिका उपलब्ध करून दिल्या, शिक्षणासाठी मदत केली, असा माणूस जेव्हा या वृद्ध शेतकऱ्यांचा व्हिडिओ त्याच्या नजरेसमोर आला तेव्हा त्याने क्षणाचाही विलंब न करता थेट ट्विटरवरती या व्हिडिओवरती प्रतिक्रिया दिली. त्याने लिहिलं की आप नंबर भेजिए हम बैल भेजते, म्हणजे तुम्ही फक्त तुमचा नंबर पाठवा, आम्ही बैल पाठवतो. नंतर हा संदेश सोशल मीडियावरती तुफान गेला. सोनू सूदने पुन्हा एकदा दाखवून दिलं की प्रसिद्धीपेक्षा माणुसकी मोठी असते. अनेक सेलिब्रिटी केवळ पोस्ट करतात, भावना व्यक्त करतात, पण सोनू सूद कृती करतो आणि त्याची ही कृती थेट वृद्ध जोडप्याच्या जीवनामध्ये फरक घडवून आणणारी ठरणार आहे. या व्हिडिओचा आणखी एक सकारात्मक परिणाम म्हणजे स्थानिक प्रशासन देखील जागा झालं. लातूरचे तालुका कृषी अधिकारी आणि त्यांची टीम या आजी आजोबांच्या मदतीसाठी पोहोचली. त्यांनी त्यांच्या परिस्थितीची पाहणी केली आणि कृषी विभागाकडून मिळणाऱ्या सवलतीची माहिती दिली आणि काही दिवसामध्ये त्या वृद्ध शेतकरी दाम्पत्याला आवश्यक शेती साधनं दिले जाणार आहेत असं सांगितलं. एकीकडे सोनू सूद सारखा अभिनेता थेट वैयक्तिक पातळीवरती मदत करतो आणि दुसरीकडे प्रशासन देखील आपलं काम करत आहे. खरं तर ही सकारात्मक बाब आहे, पण यामागे दडलेला मोठा प्रश्न अजूनही अनुत्तरित आहे आणि तो प्रश्न म्हणजे ही वेळच का आली? एवढ्या वर्षानंतर देखील ग्रामीण भागातील शेतकऱ्यांच्या मूलभूत गरजा का पूर्ण होत नाहीत? अशा जोडप्यांना नियमित मदत का मिळत नाही? आणि केवळ एखादा व्हिडिओ व्हायरल झाला कीच का मदत पोहोचते? खरं तर माणुसकी अजून देखील जिवंत आहे हे सोनू सूद सारख्या माणसांमुळे दिसतं, पण शाश्वत बदल घडवण्यासाठी व्यवस्था बदलणं देखील गरजेचं आहे. गरजूंना वेळेमध्ये योजना मिळणं, माहिती मिळणं आणि हे केवळ सोशल मीडियावरती अवलंबून असता कामा नये. हा व्हिडिओ आणि त्याला मिळाली प्रतिक्रिया एक जागृती आहे, पण या जागृतीचं रूपांतर कृतीत होणं आवश्यक आहे. शेवटी एकच म्हणता येईल की सोनू सूदने दिलेली ही मदत केवळ दोन बैलांची नाही, तर ती एका जोडप्याला पुन्हा एकदा जगण्याची उमेद देणारी आहे. पण त्याबरोबरच आपण सर्वांनी विचार करायला हवा की समाजामध्ये अशी स्थिती पुन्हा उद्भवू नये म्हणून आपण नेमकं काय करू शकतो. जर तुम्हालाही वाटत असेल की या विषयावरती अजून चर्चा व्हावी, लोकांपर्यंत पोहोचलं पाहिजे, तर हा व्हिडिओ शेअर करा आणि आपलं मत खाली कमेंट्समध्ये नक्की लिहा. धन्यवाद.